एक बाई तर शेजारणीला तिला बाबा विनाकारण फक्त कुकू का म्हणून नाही लावलं म्हणूनच भांडत, माझ्या शेतातून जायचंच नाही म्हणली. तो कुठून शेतातून तू कशी जाते तर बघत, कशामुळं? अय मावशा हो, हा अजिबात जायचं नाही. त्या शेतातून आपली वाट होती, पाऊल वाट. कोणती वाट? किती फुटाची असते? तीन फुटाची, चार फुटाची. ती बी तीन फुटाची कमून झाली माहिती का? कुर कुर तीन फुटावर जे वाद, अजिबात जायचं नाही म्हणले माझ्या वाटणी. एवढा वाद विकोपाला गेला. लोक म्हणले कशाला भांडण करता, फीस भरा, भूमी अभिलेखला मोजून घ्या. भरली फीस, शहाण्या माणसाने सल्ला दिला, फीस भरली बाबा. आणि फीस भरल्यावर ती सगळी यंत्रणा आली पोलिसासहित. आणि जसं मोजलं तसं बावीस फुटाचा पांदन रस्ता निघाला. तो तुमच्या लक्षात येतंय ना? किती फुटाचा? पहिलं किती फुटाचं होतं? तीन फुटाचं. चांगलं एकोणीस फूट खात होती का नाही? जे बावीस फुटाचं धाड धाड सगळं पेरलेलं रान त्यांना काय केलं, मोकळं केलं. मग दुसऱ्या दिवशी सखूबाई हिंडायला लागली गावात. आणि मग तिला म्हणले पहिलंच बरं नव्हतं होय, बावीस फूट गेलं, तुझा अकरा आणि हिचा अकरा. आणि व्हाय ना का म्हणली, काय सरकारचा नियम आहे म्हणली. तुमच्या लक्षात येत आहे ना? काय वाद करून काय फायदा आहे का जीवनामध्ये? हे असलेच वाद आहे, विनाकारण वाद. आणि या वादाला जर जास्त बळी जर कोण पडत असतील तर मला वाटतं हा शेतकरी वर्ग आहे. शेतकरी वर्ग थोड्या थोड्या बांधावरून आपल्याला मुडदे पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. वीतभर बांधासाठी थोडं जर कोरलं ना तर काट्या कुऱ्हाडीनं हे शेतकरी काय करतात, भांडणं करतात. माझा सगळ्यांना खऱ्या अर्थानं हात जोडून तुम्हाला विनंती करतो, एवढं एवढ्याशा बांधासाठी जर तुमचा वाद विकोपाला जात असेल तर थोडं दोन पावलं पाठीमाग आल्याने काय होतं बोला ना? दोन पावलं तुम्ही जर पाठीमाग आले ना तर मला वाटतंय तुमचा संसार सुखाचा होईल. हा, काट्या कुऱ्हाडी पार एकमेकाचा जीव घेण्यापर्यंत प्रवृत्ती आपली निर्माण होतीये. याला कारण जर काय असेल तर अंतःकरणामध्ये दुसऱ्याबद्दल प्रेमच राहिलं नाही, हा त्याचा अर्थ आहे. प्रेम नाही राहिलं. आणि तुम्हाला सांगतो, प्रेम, द्वेष, मत्सर हे अंतःकरणामधलं जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपलं निर्याण होत नाही. विठाला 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 विठाला. हा, अरे शेवटचा दिस गोड व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या प्रवृत्तीमध्ये काय झाला पाहिजे? बदल झाला पाहिजे, बदल. हा, पहिलं जुन्या काळामध्ये ही जुन्या काळातली जी लोक आहेत ना, जुन्या काळाचं राजकारण सांगू का तुम्हाला? माझ्या आजोबा पंचवीस वर्ष बिनविरोध सरपंच होते. माझ्या आजोबा पंचवीस वर्ष कसे बिनविरोध सरपंच का होते माहिती का? पहिले लोक इमानदार होते. ते म्हणायचे, नाना बस आम्ही तुम्हालाच मतदान करणार. कुणाला? पुन्हा नानांनी त्यांच्या घरी जायचं नाही, त्यांना चहा पाजायचा नाही, काहीच नाही. नाना आला निवडून. लक्षात येतं ना तुमच्या? आताच्या नानानं किती जरी पैसा दिला ना तरी पुढचा मतदार म्हणतोय आणा नाना, ओ नाना आणा. काय नानाकडूनच सकाळी पैसे हपकीतेत, आबाकडून दुपारी हपकीतेत आणि दादाच्या धाब्यावर जाऊन ऐश करते. आणि नाना पडला ना आबा पडला ना अपक्षच निवडून आला. असा प्रकार आहे सध्या. हा का प्रकार चालू आहे? तर अंतकरणाची जी वृत्ती आपली, प्रेम राहिलं नाही एकमेकाबद्दल. अंतकरणाची वृत्ती दुसऱ्याबद्दल फक्त द्वेष भावना आपल्या अंतकरणामध्ये. जोपर्यंत अंतकरण निर्मळ होत नाही तोपर्यंत मला वाटतं आपण परमार्थाचे अधिकारी होत नाही, होऊ शकत नाही.
प्रेमसूत्र दोरी
वा वा
प्रेमसूत्र दोरी
प्रेमसूत्र दोरी, प्रेमसूत्र दोरी,
प्रेमसूत्र दोरी दोरी प्रेमसूत्र दोरी
वा बाबा हा
नेतो तिकडे जातो हरी, नेतो तिकडे जातो हरी, मने सहित वाचा काया अवघे दिले पंढरी राया.
वा वा.
नेतो तिकडे मने सहित वाचा काया अवघे दिले पंढरी ए पंढरी राया.
त्या अवस्थेला जाण्याकरता आपल्या अंतकरणामध्ये काय पाहिजे? प्रेम पाहिजे. प्रेम, प्रेम सूत्र दोरी, हा नेतो तिकडे जातो हरी.
नेतो तिकडे नेतो तिकडे जातो हरी,
पण त्याच्याकरता काय पाहिजे?
मने सहित वाचा काया अवघे दिले पंढरी राया.
हा बघा, म्हणजे काया वाचा आणि मन ह्या ही जी त्रिपुटी ना, मला वाटतं ही त्रिपुटी जोपर्यंत या त्रिपुटीचं एकत्रीकरण होत नाही तोपर्यंत अंतःकरणामध्ये प्रेम नावाची गोष्ट निर्माण होत नाही. ते प्रेम राहिलं नाही आणि ते प्रेम शिकवतही नाही आता कोणी. आताच्या शाळेत सुद्धा प्रेम शिकवलं जात नाही. आहा, फक्त प्रेम एकच आहे, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. तुमच्या लक्षात आलं तर बघा, याला प्रेम नाही म्हणायचं, ही वासना आहे. ही काय आहे? ही वासना आहे. प्रेम वेगळं आहे. प्रेमाच्या ठिकाणी वृत्तीशून्य जी अवस्था आहे त्याचं नाव प्रेम आहे. विठाला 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 विठाला.
विठाला विठाला. हा, हे प्रेम राहिलं नाही. हे प्रेम खऱ्या अर्थानं जर तुम्हाला कुठं पाहायला मिळत असेल तर हे प्रेम तुम्हाला गोपिकाच्या ठिकाणी पाहायला मिळेल. हे प्रेम तुम्हाला साधूपशी, साधूच्या जवळ तुम्हाला हे प्रेम पाहायला मिळेल. तुमच्या आमच्यामध्ये प्रेम राहिलं नाही. प्रेम तुम्हाला मगा म्हणलं ना, जुन्या काळात सरपंच शब्दावर निवडून यायचे, आता काय निवडून येत नाहीत? आता प्रेम राहिलं नाही त्याच्यामुळे निवडून येत नाही. जुना काळ फार चांगला होता. जुन्या काळामध्ये शाळेमध्ये सुद्धा फार चांगलं शिकवलं जायचं बाबा. जुन्या काळात मला वाटतंय परिपाठाला प्रार्थना सुरू झाली की तुकडोजीदास महाराजांची पद असायची. खरा तो एकची धर्म जगाला गोळ्या घालाव्या, गोळ्या घालाव्या, प्रेम अर्पावे. मला वाटतं ही अजूनही आहेत लेकरांना शिकायला माऊली. त्याच्या पाठीमाग श्यामसुंदर महाराज आपल्या टायमाला होतं एक, या भारतात बंधुभाव नित्य वसुदे देवरची असा दे, हा जाती भाव विसरोनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी.